विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या बाजूने निकाल दिलेला आहे. त्याचसोबत ठाकरे गटाच्या आमदारांना देखील त्यांनी अपात्र ठरवलेलं नाही. आणि या निर्णयाच्या संदर्भात बोलण्यासाठी, याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत मंत्री Uday Samant आहेत, शिवसेनेचे आमदार. सर, तुमच्या बाजूने निकाल दिलेला आहे आज आणि त्याचसोबत ठाकरे गटावरती देखील कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की 10 शेड्यूलचं उल्लंघन झालेलं आहे आणि तरीसुद्धा जर अपात्र होत नसेल आमदार तर हे खूप धक्कादायक आहे आणि अशा प्रकारे आगामी दिवसात अशा देशभरामध्ये अशा घटना घडत राहतील.
ते सगळे जे आहेत ते एवढे तज्ज्ञ आहेत, प्रचंड तज्ज्ञ आहेत. त्यांच्या त्या विद्वत्तेवर आणि त्या विद्वानपणावर मला काही बोलायचं नाही. सेक्शन वाईज आजचा निकाल झालेला आहे. 1999च्या घटनेमध्ये त्यांनी काय लिहिलेलं होतं आणि ती घटना हे देऊ शकले नाहीत, पण ती घटना जी आहे ती निवडणूक आयोगानं दिलेली आहे, त्याच्यामुळे हे सगळे एक्सपोज झालेले आहे. 2018ची घटना, त्याच्यामधलं चेंज रिपोर्ट हे कुठेही सादर केलेले नाहीत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे घटनेतच नाही ते बोलण्यातच काही अर्थ नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की माझंच उदाहरण द्यायचं झालं तर मला एक असा लाल कागद दिला गेला आणि त्या लाल कागदावर असं लिहिलेलं होतं की Uday Samant यानं वर्षावर मिटिंगला उपस्थित राहावं. आधी पहिली गोष्ट, विधिमंडळाच्या बाहेर कसलाही व्हीप चालत नाही हे मला माहिती आहे. उद्या वर्षावर तुम्ही जेवायला बोलवलं आहे, मिटिंगला बोलवलं आहे की मला बोलवून मारणार आहे, उद्या क्रिकेट मॅचचा तुम्ही व्हीप काढाल, उद्या कुठेतरी जेवायला जायचं म्हणून तुम्ही व्हीप काढाल, उद्या ह्याचं लग्न आहे म्हणून त्याला जायचं व्हीप काढाल. हा लोकशाहीमध्ये व्हीप चालत नाही हे मला माहिती आहे, माझी वैयक्तिक माहिती आहे. आणि जो व्हीप आहे त्याच्यावर माझी खोटी सही मारलेली आहे. मग ज्यांनी खोट्या सह्या मारल्या, ज्यांनी खोटी कागदपत्र दिले, जे कायमस्वरूपी खोटं बोलले, त्यांनी न्यायाची अपेक्षा कशी करायची? शेवटी सत्याचाच विजय होतो आणि सत्याचा विजय झाल्यामुळे एवढं आगपकड करण्यात काही अर्थ नाही. खोट्या सह्या मारणं पहिलं बंद केलं पाहिजे.
त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या घटनेसंदर्भात ते बोलत आहेत किंवा जी घटना ग्राह्य धरली जात नाही त्याच घटनेच्या आधारावर किंवा त्याच पक्षाच्या AB फॉर्मवरती हे सगळे निवडून आले.
परत खोटं बोलतात. मगाशी कोणीतरी सांगितलं की पक्षप्रमुखांनी असं सांगितलं की माझ्या त्याच्यावर सह्या आहे. हे दादांत कुठं आहे, कोणाच्या सह्या होत्या आम्हाला माहीत नाही. पण ती त्यावेळीची परिस्थिती कधी होती ज्यावेळी आम्ही काम करत होतो, पण त्याच्यानंतर कायदेशीररित्या मेजॉरिटी झाली ती पण सांगितलं. 55पैकी 37 लोकांनी सह्या केलेल्या होत्या, म्हणजे पक्षांतर्गत मेजॉरिटी झाली. आणि पक्षांतर्गत एखादी भूमिका मांडणं म्हणजे कुठं आम्ही बाहेर गेलो किंवा अशातलं नाही हे पण सांगितलं. म्हणजे मला असं वाटतं की निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जो निकाल दिलेला होता, सुप्रीम कोर्टानं जे काय सांगितलं होतं त्याच पद्धतीनं आजचा निकाल आहे. परंतु UBTचे 13 आमदार जे आहेत हे अपात्र का झाले नाहीत ही मात्र फार मोठी शंका आहे. कदाचित बाहेर ज्या पत्रकार परिषद होतात, काही डरकाळ्या फोडल्या जातात, त्याचा काही परिणाम झाला आहे का, त्याचा काय दबाव आला आहे का, या संदर्भात मी स्वतः आमचे सगळे आम्ही वकिलांची चर्चा करणार आहोत, मुख्यमंत्री महोदयांची चर्चा करणार आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही योग्य ते निर्णय घेऊन सुप्रीम कोर्टामध्ये जर जावं लागलं तर सुप्रीम कोर्टामध्ये देखील जाणार आहोत.
आपण सर ज्या प्रकारे काय तज्ज्ञ देखील म्हणत होते किंवा जर शिंदेचे आमदार अपात्र ठरले नाही तर देशभरामध्ये अशा घटना घडू शकतात, कारण की तुमच्यानंतर लगेचच राष्ट्रवादी देखील फुटली.
हे एक दोन तज्ज्ञ आहेत मला असं वाटतं. मी उज्ज्वल निकम साहेबांची पूर्ण मुलाखत बघितली, त्यांनी इतकं बॅलन्सिंग सांगितलेलं आहे, कशा पद्धतीने निकाल होऊ शकतो, कशा पद्धतीने त्याच्या शक्यता आहेत, काय होऊ शकतं, काय होऊ शकतं, की त्यांची जर मुलाखत बघितली तर एक माइंडसेट होतो की जी ज्युडिशरी पॉवर आहे ती जी निर्णय देईल त्याच्याबद्दल पुढे अनेक ठिकाणी आपल्याला दाद मागता येते, काय करता येते, सगळं उज्ज्वल निकम साहेबांनी सांगितले. पण काही जे एकनाथ शिंदे साहेबांना टार्गेट करूनच तज्ज्ञ बोलतात त्यांच्याबद्दल काय मला बोलायचं नाही, ती मोठी लोकं आहेत.
सर, शेवटचा प्रश्न असा की भरत गोगावले यांची व्हीप म्हणून जी नियुक्ती केली होती ती नियुक्ती देखील योग्य ठरवण्यात आलेली आहे आणि भरत गोगावलेंनी ठाकरे गटाच्या आमदारांना देखील व्हीप बजावलेला होता आणि तो व्हीप त्यांनी धुडकावून लावला, तर त्याच्या विरोधात किंवा त्यांच्यावरती कारवाई व्हावी डिस्क्वालिफिकेशनची, त्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात?
मी तेच सांगितलं ना की भरत गोगावले जर व्हीप म्हणून कन्फर्म असतील तर ते 13 लोक डिस्क्वालिफाय का झाले नाहीत ही शंका आहे. त्याच्याबद्दल आम्ही वकिलांचा सल्ला घेऊ, मुख्यमंत्री महोदयांशी बोलू आणि वेळ पडल्यास सुप्रीम कोर्टामध्ये.
नक्कीच सर. तर ठाकरे गटाचे आमदार हे अपात्र का झाले नाही या संदर्भात आम्ही देखील सुप्रीम कोर्टात जाणार आहोत अशी प्रतिक्रिया Uday Samant यांनी दिलेली आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.